shreeswamisamarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. पवित्र श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला भाविक भगवान विष्णूंची पूजा करतात. या एकादशीला पुत्रदा एकादशी म्हणतात. यावेळी श्रावण महिन्यातील पुत्रदा एकादशी शुक्रवारी 16 ऑगस्टला आहे. पुत्रदा एकादशीच्या शुभ मुहूर्तावर प्रीतियोगाचा संयोग आहे. श्रावण पुत्रदा एकादशीचे व्रत हे पुत्ररत्न प्राप्तीसाठी तसेच पुत्राच्या रक्षणासाठी आणि समृद्धीसाठी केले जाते असे म्हणतात. पुत्रदा एकादशीचे व्रत हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि शुभ मानले जाते. या दिवशी भगवान विष्णूच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. असे म्हणतात की या व्रताचे पालन केल्याने संततीचे सुख आणि आशीर्वाद लाभतो. ज्या विवाहित जोडप्यांना संतती सुखाची इच्छा असते त्यांनी या दिवशी व्रत अवश्य ठेवावे. संततीच्या इच्छेने हे व्रत पाळल्यास भगवान विष्णूंचा परम आशीर्वाद प्राप्त होतो. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. तसेच आपल्या घरामध्ये जर नकारात्मकता असेल तर आपण एखादं काम करायला गेलो की तर ते काम देखील व्यवस्थितरित्या पार पडत नाही व आपल्याला देखील यश मिळत नाही. आपली देखील कुठेतरी अधोगती ही होत असते. मग ही नकारात्मकता नक्की कोणती? तर आपल्या इथे कोणी ना कोणी येत असते, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटते असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रभाव करते आणि तिचाच प्रभाव आपल्या मुलांवरती, आपल्या पतीवरती पडत असतो. मग आपल्या घराची, पतीची प्रगती ही कुठेतरी खुंटत असते. तसेच आपल्या घरामध्ये जर काही अडगळीच्या बंद पडलेल्या वस्तू असतील तर त्यामधून देखील नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करते. विशेषतः जर काचेच्या वस्तू तुटलेल्या असतील तर त्यामधून दुप्पट प्रभाव हा पडतो, कारण की काच ही आपलं प्रतिबिंब दाखवते. त्यामुळे कधी पण आपलं एखादं काचेचं गिफ्ट असेल किंवा काचेची बरणी असेल, काचेची कोणतीही वस्तू जर ती तुटलेली असेल किंवा तडा गेलेली असेल तर ती वस्तू त्वरित टाकून द्यावी. तुम्ही त्याऐवजी नवीन वस्तू खरेदी करू शकता, पण ती वस्तू आपल्या घरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा ही पसरवत असते. तसेच आपण बाहेरून देखील घरामध्ये भरपूर वस्तू आणत असतो, यामधून देखील नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये येत असते. आता आपण देखील आपल्या घरामध्ये प्रत्येक वेळेस सकारात्मक बोलू असंही नाही. आपण देखील आपल्याबद्दल देखील घरामध्ये नकारात्मक बोलत असतो की माझ्याच्याने हे होतच नाही किंवा माझा मुलगाच हुशार नाही असे बोलण्याऐवजी जर आपण सकारात्मक बोललो की माझ्या मुलाला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळतं, तो अभ्यासात देखील हुशार आहे, नोकरीत देखील त्याला यश मिळते, असे आपण त्याच्याबद्दल नेहमी सकारात्मक बोललं तर त्याची देखील प्रगती ही होत जाते. कारण की वास्तू ही नेहमी तथास्तु म्हणत असते. तुम्ही चांगलं बोलाल तरी पण वास्तू तथास्तु म्हणेल आणि तुम्ही जर वाईट बोलला तरी पण वास्तू तथास्तु म्हणेल.
त्यापेक्षा आपण चांगलेच बोलण्याचा प्रयत्न करा. उलट आपल्याला जी गोष्ट पाहिजे असेल तिच्याबद्दल तुम्ही सतत बोलत जा, बघा ती गोष्ट तुम्हाला नक्कीच मिळेल. तर आता आपल्याला या एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे की ज्यामुळे आपल्यावरती जी काही संकटे अडचणी असतील, तसेच कोणतीही नजरबाधा लागलेली असेल, इडापिडा असेल तर ती दूर होईल. तर कोणती वस्तू टाकावी हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये shreeswamisamarth किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आता आपल्याला ही जी काही वस्तू आहे ती अगदी घरामधील सर्व व्यक्तींच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. अगदी काही व्यक्ती अशी असतात की त्यांना या गोष्टी अजिबात बिलकुलही आवडत नाही, तर त्यांच्या न कळत तुम्ही त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहेत. तसेच आपल्याला एका मंत्राचा जप करणे देखील गरजेचं आहे, ज्यामुळे आपण जो काही उपाय करत आहोत तो उपाय देखील सफल ठरेल, त्याच्यामध्ये कोणत्याही अडचणी अडथळे हे येणार नाही. तर एकादशीच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये आवळ्याचा रस हा टाकायचा आहे. आता आवळ्याचा रस जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला सहज मिळून जाईल, किंवा तुम्ही अगदी आवळ्याचा रस नसेल तर आवळ्याची पाने टाकली तरी पण चालेल. तसेच चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तसेच माता लक्ष्मीला देखील हळद आकर्षित करत असते. हळद आपला गुरुग्रह बळकट करत असते, त्यामुळे आपण हळद टाकायची. तसेच थोडेसे गंगाजल देखील आपल्याला यामध्ये टाकायचे आहे. अगदी 2 थेंब गंगाजल टाकलं तरी पण चालेल. जिथे पण पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला गंगाजल देखील मिळून जाईल. एकादशीच्या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, त्यामुळे आपण या वस्तू घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. आणि जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावी. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. आता या सर्व वस्तू अगदी आपल्या घरामध्ये लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या 3 वस्तू टाकायच्याच आहे. त्यानंतर आता या वस्तू टाकत असताना आपल्याला एका मंत्राचा जप देखील करायचा आहे. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. हा मंत्र म्हटल्यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. आता काहींना हा मंत्र म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही फक्त एका व्यक्तीने जेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकत असतो तेव्हा हा मंत्र म्हटला तरी पण चालेल, पण या दिवशी आपल्याला हा मंत्र म्हणायचाच आहे. तसे ज्यांना खूप अवघड वाटत असेल तर त्यांनी आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत आंघोळ केली तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.